चला हो पंढरीसी जाऊ, चला हो पंढरीसी जाऊ, रखुमा देवीवरा पाहू, रखुमा देवीवरा पाहू, चला. देहूतल्या म्हणा इतर गावातल्यांना म्हणत होते, अहो चला पंढरीला रखुमादेवीवरला बघ पाहू. तिथं काय होतं हे सगळं बघून आपल्या डोळ्यात बजबजपुरी तयार झाली. कानाने नाही ते ऐकून कान सुद्धा बधीर व्हायला लागल्यात. डोळे निवतील कान, तिथं हे डोळे आणि कान सुद्धा निवतील आणि आपल्या मनाला समाधान लावेल. मनात तेथे समाधान. अजून महाराज सांगत होते, आता आपल्याला वेळेमुळे आपण टाळले हे. संत महंता होईतील भेटी, आनंदे नाचू वाळवंटी. आज त्या मुली नाहीत बरं का, परवा दिवशी आज नाचत होत्या का नाही त्यांना मला वाटायचं. पण आता सुट्टी, आता ह्या फोन पेने काय झालं माहितीये का, पैसे सुट्टीच राही नाही तो खिशामध्ये. त्या प्रत्येकीला पन्नास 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 रुपये द्यायला पाहिजेत, पण आता फोन पेने द्यायचे का पन्नास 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 पन्नास, कुठं काय येते काय तसं कोणास ठाऊक.